प्रत्येक चॅनल TRPच्या स्पर्धेत टिकण्यासाठी प्रेक्षकांसाठी वेगवेगळे धाटणीचे शो घेऊन येत असतात. सध्याच्या टॉपच्या चॅनलवर नजर टाकली तर स्टार प्रवाहावरील मालिका इतर चॅनलच्या तुलनेत आघाडीवर आहेत. या वाहिनीवर अनेक वेगवेगळे विषय असलेल्या मालिका पाहायला मिळतात. तर आता लवकरच आणखी 3-4 नव्या मालिका स्टार प्रवाहावर सुरू होणार आहेत. नुकताच स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव स्पेशल कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अनेक जुने चेहरे पुन्हा दिसले, तसेच काही नवे चेहरे पाहायला मिळाले. काहीच महिन्यांपूर्वी 4 वर्षाच्या ब्रेकनंतर भारतात आलेल्या मृणाल दुसानिसला स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमात पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. तिच्यासोबत ठिपक्यांची रांगोळी फेम अपूर्वा कानेटकर म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर सुद्धा दिसली होती. स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवातच मृणाल आणि ज्ञानदा एकत्र एकाच मालिकेत काम करणार असल्याचं समोर आलं होतं. तेव्हापासूनच दोघींचे चाहते खूप खुश झाले होते. मात्र मुलाखतीत दोघांनीही प्रोजेक्टबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. किंबहुना त्यांच्या मालिकेचे नाव देखील गुलदस्त्यात होते, जे आता समोर आले आहे. मृणाल दुसानिस आणि ज्ञानदा रामतीर्थकर स्टार प्रवाहाच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत दिसणार आहेत. या मालिकेत ज्ञानदा आणि मृणाल शिवाय कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला फेम अभिनेता विवेक सांगळे आणि पिंकीचा विजय असो फेम अभिनेता विजय आंदलकर सुद्धा दिसणार आहेत. ज्ञानदा रामतीर्थकर हिची स्टार प्रवाहावरील तिसरी मालिका आहे. तिने यापूर्वी शतदा प्रेम करावे आणि ठिपक्यांची रांगोळी या सुपरहिट मालिकांमध्ये काम केले होते. तर मृणाल दुसानिस हिची स्टार प्रवाहासोबत पहिलीच मालिका आहे. मृणालने शेवटची सुखांच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेत काम केलं होतं. त्यामध्ये तिच्यासोबत शशांक केतकर प्रमुख भूमिकेत होता. या मालिकेनंतर मात्र मृणालने आपल्या करिअरमध्ये मोठा ब्रेक घेतला. या काळातच तिने मुलगी नुवीलाही जन्म दिला. पण मध्यंतरीच्या काळात तिचे चाहते तिला खूपच मिस करत होते. पण आता ती पुन्हा एकदा टीव्हीवर दिसणार म्हणून सर्व खुश झाले आहेत. तर स्टार प्रवाहावरील ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.